अनंत चतुर्दशी अशी करा घरच्या घरी बाप्पांचं विसर्जन. पार्थिव गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. तसाच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी विसर्जन पूजा केली जाते. यालाच गणपती उत्तर पूजा असेही संबोधले जाते. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने गणपती विसर्जन पूजा कशी करावी जाणून घेऊया. मंगल कार्य किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना विघ्नहर्ता म्हणजेच श्री गणपती बाप्पाची पूजा व आराधना करण्याची प्रथा आपल्याकडे अनेक वर्षांपासून सुरू आहेत. भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणपतीचे पूजन केले जाते. तसेच विविध मंडळांमधूनही सार्वजनिक पद्धतीने गणेश उत्सव साजरा केला जातो. पाहता पाहता सन दोन हजार चोवीस मधील गणेश उत्सव आता सांगतेकडे आला आहे. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पाचे घरोघरी आगमन पूजन झाले होते. मंगळवार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अनंत चतुर्दशीला गणपती मूर्तीचे विसर्जन केले जाईल. आपल्याला कुळाचाराप्रमाणे घरोघरी गणपतीचे पूजन केले जाते. काही ठिकाणी दीड दिवस, पाच दिवस गौरी गणपती, सात दिवस गणपती पूजन केले जाते. अनेक घरामध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश पूजन करण्यात येते. लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सव सुरू करताना तो दहा दिवस असावा असे निश्चित केल्याचे सांगितले जाते. त्यानुसार अनेक चतुर्थीला स्थापन केलेल्या गणपतीचे विसर्जन अनंत चतुर्दशीला केले जाते. पार्थिव गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी पार्थिव गणपती मूर्तीची विसर्जन पूजा केली जाते. या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्याने पुण्य प्राप्ती होते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. कसे करावे गणपतीचे विसर्जन? गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी प्रथम स्नान करून, ध्यान करून शरीर व मन शुद्ध करावे व नंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून बाप्पा जिथे विराजमान आहेत ती जागा स्वच्छ व शुद्ध करावी. यानंतर गणपतीला गंगेच्या पाण्याने स्नान घालावे आणि त्यानंतर त्यांना तिलक, फुले, फळे, मोदक, दुर्वा इत्यादी अर्पण करावे. यानंतर गणपती बाप्पासमोर दिवा लावून त्यांची आरती करावी.
पूजेत झालेल्या चुकांची माफी मागावी आणि तुमच्या आयुष्यात शुभ हो हो ही कामना करावी. यानंतर बाप्पाचे विसर्जन एखाद्या पवित्र ठिकाणी किंवा जल मंदिरात वाद्य वाजवून करावे. अनंत चतुर्दशीचे व्रत का करतात? पहा पूजा विधी, महत्त्व व मान्यता. गणपती विसर्जन पूजा विधी. सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडशोपचार पूजा करावी. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत. एका कापडात सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यावेत. ह्या वस्तू त्या कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवावेत. विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती आणि जय जयकार करावा. गणेश उत्सव काळात अनावधानाने झालेल्या चुकांबाबत गणपतीकडे क्षमायाचना करावी. गण गणपती बाप्पाच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य आणि अन्य वस्तू विसर्जित कराव्यात. गणपतीची प्रार्थना झाल्यावर मूर्तीला अक्षदा अर्पण कराव्यात. म्हणजेच पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जित होते. त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकावून ठेवावी. मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र स्थळी विसर्जित करावी. गणपती विसर्जनाचे नियम. हिंदू मान्यतेनुसार गणपतीचे विसर्जन नेहमी शुभ मुहूर्तावर करावे. गणेश विसर्जनाच्या दिवशी काळे कपडे घालू नका. गणपतीच्या पूजेत अर्पण केलेले सर्व पूजेचे साहित्य गणपतीसह विसर्जित करा. जर तुम्ही गणपतीला नारळ अर्पण केला असेल तर तो कधीही तोडू नका, तर संपूर्ण तीर्थक्षेत्राच्या पाण्यात टाका. गणपतीची मूर्ती कोणत्याही जल देवस्थानात टाकू नका, तर आदरपूर्वक पाण्यात विसर्जित करा. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन करताना खोल पाण्यात जाऊ नयेत. गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन अशा ठिकाणी ज्या ठिकाणी कोणाचा पाय लागणार नाहीत त्या ठिकाणी गणपती बाप्पाचे विसर्जन करावेत. जर तुमची मूर्ती लहान असेल तर ती तुमच्या घरातील टबमध्ये विसर्जित केल्यानंतर तुम्ही तिचे पाणी आणि माती एखाद्या भांड्यात किंवा उद्यानातील वनस्पतीमध्ये टाकू शकता. गणगणपतेय नमः. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.